awazbaglancha.
Satana कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती उपसभापती यांचा पदग्रहण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाट्यमय घडामोडीनंतर झालेल्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीत सभापतीपदी सिंधुताई संजय सोनवणे तर उपसभापतीपदी हरी अण्णा जाधव यांची निवड करण्यात आली. आज दिनांक 19 रोजी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह राजकीय पक्षांचे पदाधिकारी व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींच्या उपस्थितीत पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार यांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सभापती संजय सोनवणे यांनी केले. मंचावर माजी आमदार संजय चव्हाण, सुनील महाजन, अशोक गुंजाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश मोरे, उपनिबंधक जितेंद्र शेळके, बाजार समिती सचिव मुकेश तांबे आदींसह सत्ताधारी गटातील संचालक उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी वर्ग व हितचिंतक उपस्थित होते. विरोधी गटातील 8 संचालक अनुपस्थित राहिल्यानं वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. याबाबत विरोधी गटातील संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की सदरचा कार्यक्रम शेतकरी हिताचा नसल्यानं आम्ही कार्यक्रमाला अनुपस्थित राहत बहिष्कार टाकलाय. शेतकरी हिताच्या प्रत्येक निर्णयाला आम्ही सभापती उपसभापती यांच्यासोबत राहो असंही त्यांनी सांगितलंय. काय म्हणाले शिक्षण मंत्री दादाजी भुसे, बघूया.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने सटाणा मालेगाव तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने, हमाल माथाडी कामगार बांधवांच्या वतीने नवनिर्वाचित सभापती आणि उपसभापती संचालक मंडळाला आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून आपल्या या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे घटक आहेत, प्राधान्यक्रमाने आपले शेतकरी बांधव, हमाल, माथाडी, व्यापारी आणि या बाजार समितीवर अवलंबून असणारे जे जे घटक आहेत या सर्वांची सेवा त्यांच्या हातून घडो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. आताच संजू मामाने बोलताना सांगितलं की या तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांनाही संधी मिळाली, त्यांच्या चिरंजीवांनाही संधी मिळाली आणि आता त्यांच्या धर्मपत्नींनाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संधी मिळते आहे.
मला वाटतं की हा विक्रम यापूर्वी कोणी केला नसेल आणि म्हणून मामा माझी तुम्हाला विनंती असणार आहे, कधीतरी माणसाने देवाचे आणि जनता जनार्दनाचे आशीर्वाद म्हणून जी काही आता प्राप्त संधी मिळालेली आहे या संधीचं सोनं कसं करता येईल आणि शेतकरी बांधवांची प्रगती कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून पूर्ण शक्तीनिशी आपल्या संपूर्ण संचालक मंडळाने त्या ठिकाणी काम करावं. त्यासाठी शासन पातळीवर जे काही सहकार्य लागेल, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आहेत, आपले पगार साहेब आहेत, आम्ही सर्वजण खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत राहू. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण सर्वजण निश्चितपणे करू, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देऊ इच्छितो. मला वाटतं की आज नाशिकमध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याची खरीप हंगाम आढावा बैठक माननीय कृषी मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व नाशिक जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते आहे. त्या बैठकीलाही उपस्थित राहणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी तर केव्हाच बोलत होतो की मी 10 वाजेपासूनच यायला तयार आहे, परंतु शेवटी काल पण रात्री उशिरा अवकाळी पाऊस झाला, कदाचित अनेक ठिकाणी शेतकरी बांधवांचं नुकसान झालं असेल. मी शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो, ज्या ज्या भागामध्ये शेतकरी बांधवांच्या या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं असेल तर त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी स्टँडिंग ऑर्डर्स दिलेले आहेत आणि कुठेही अशी घटना झाली तर त्याचे तात्काळ पंचनामे करणे ही जबाबदारी तहसीलदार, कृषी तालुका अधिकारी आणि बीडीओ यांच्यावर संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातून मला वाटतं की जे काही मदत शासनाच्या वतीने अपेक्षित आहे ती निश्चितपणे दिली जाईल, हे पण मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. मला माहिती आहे की आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे पाणी आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपला सटाणा बागलाण असेल, कळवण तालुका असेल, चांदवड तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, नांदगाव तालुका असेल, किंबहुना पुढचं जळगाव जिल्हा असेल, या संपूर्ण भागाच्या शेतकऱ्यांच्यासाठी वरदान ठरणारा नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प याचं सर्वेक्षणाचे आदेश पाठीमागच्याच काळामध्ये निघालेले होते आणि सर्वेक्षणाचं काम आता बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण व्हायला गेलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जे काही आपल्याला पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी जे उपलब्ध होणार आहे त्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर आपल्या भागाला कसा करून देता येईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वेक्षणाचा पहिला टप्पा संपला की दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा प्रत्यक्ष कृतीमधून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय जलसंपदा मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्याचा शुभारंभ आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि प्रत्यक्ष कामाची पण सुरुवात त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे मोठे प्रकल्प पूर्ण होण्याच्यासाठी 2-5 वर्ष लागतात आणि म्हणून या पंचवार्षिकमध्ये पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी पूर्व वाहिनी करणं हा आपल्या सगळ्यात एक क्रमांकाचा कामाचा उद्देश त्या ठिकाणी असणार आहे आणि आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी पाठपुरावा करून तो प्रकल्प यशस्वीरित्या संपन्न करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. वेळेचं भान ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या या बाजार समितीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल शासन पातळीवर पण आपल्याला काळजी करायचं काय कारण नाही. माननीय पणन मंत्री महोदय रावलजी पण आपल्या लागूनच आहेत, धुळे जिल्ह्याचेच मंत्री महोदय आहेत आणि म्हणून या बाजार समितीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे काही करावं लागेल ते आपण सर्वजण मिळून निश्चितपणे करूया, एवढंच मी या निमित्ताने नम्रतेने सांगू इच्छितो. आलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं स्वागत करीत असताना मंचावरच्याही सर्व नेत्यांना मी विनंती करणार आहे, दैनंदिन जीवनामध्ये काम करीत असताना आपण पाहतो की आपल्या गावातलं मंदिर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊनच आपण आपल्या देवाचं दर्शन घेऊन दिवसाचं कामकाज सुरू करत असतो आणि म्हणून जेवढे हे मंदिर देव महत्त्वाचे आहेत, माझी आपल्याला विनंती आहे की त्याच्या खालोखाल आपल्या गावातील शाळा हे सुद्धा मंदिर तेवढंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपल्या आपल्या गावातली जी काही शाळा असेल, जिल्हा परिषदेची असेल, नगरपालिकेची असेल, एखाद्या संस्थेची असेल, त्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी ही गोरगरिबांची मुलं आहेत आणि त्यांनाही चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून शासन पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहेत. येणाऱ्या वर्षभरामध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला संपूर्ण राज्यव्यापी त्या ठिकाणी दिसून येईल. परंतु तरी पण माझी तुम्हाला विनंती असणार आहे की त्या शाळेकडे एक मंदिराच्या प्रती आपण लक्ष घालावं. त्या शाळेला तुमच्या सर्वांच्या सहकार्याची, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे.
त्या शाळेमध्ये काही चुकत असेल तर दुरुस्ती आपण सुचवा, त्या दुरुस्त्या केल्या जातील. 4 वेळेस सांगून पण जर तुमचं कोणी ऐकत नसेल तर थेट तुम्ही माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला सूचना करा. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण निश्चितपणे करूया. आपल्या शासकीय शाळेमध्ये शासनाने अनेक चांगल्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या चांगल्या योजनांचा लाभ आपल्या गोरगरिबांच्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी लक्ष घालावं ही पण विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. शुभेच्छा देत असताना आजचा शुभ दिवस आहे, परंतु मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की पाठीमागच्या काळामध्ये आपली मालेगावची बाजार समिती असेल, आपली नागपूरची बाजार समिती असेल, आपली सटाण्याची बाजार समिती असेल, या तिन्ही बाजार समितीच्या संदर्भामध्ये अनेक शेतकरी बांधवांच्या वेगवेगळ्या तक्रारी असायच्या आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी येणार नाही याची पण काळजी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि चांगलं काम, शेतकऱ्यांच्या हिताचं चांगलं काम कसं आपल्याला उभं करता येईल. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतात आणि ठीक आहे, आता ज्यांचं संधी मिळाली देवाच्या आशीर्वादाने आणि ताईंनाच आता चिठ्ठी त्या माध्यमातून संधी मिळाली. एकदा जनता जनार्दनाचा कौल आपल्याला मान्य करावा लागतो आणि म्हणून ज्यांना कदाचित संधी नसेल मिळाली पण मला वाटतं की निवडणुकीपुरतं राजकारण ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी एक टीम म्हणून शेवटी आपण उत्तरदायित्व आहे ते शेतकऱ्यांच्या प्रती आणि म्हणून शेतकरीच्या हितासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करावं एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती आवाहन करेन. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय अटीतटीच्या निवडणुकीत संजू तात्या, तुमच्या पुढाकाराने तुम्ही सुरुवातीला तुम्ही आहात, राहुल आहेत, तुम्ही दोघा तिघांनी पॅनल बनवलं. 15 मिनिटात पॅनल तयार झालं नाना. सर्वसामान्य घरातल्या लोकांना घेतलं. कोणी मोठा गडगंज श्रीमंत तुमच्याकडनं नव्हता आणि 15 मिनिटात पॅनल करून आज मोठं यश तुम्ही मिळवले. तुमचे 2-3 लोक कोणी 1 मताने पडलं, कोणी 7 मताने पडलं, म्हणजे जनतेच्या शेतकऱ्याचा कौल तुम्हाला मिळाला. आता तुम्ही एवढे नशिबान आहे, जनता जनार्दनाचा कौल तर मिळाला, परमेश्वराचाही मिळाला.
आणि प्रचार करत असताना झंझावाती प्रचार केला तुम्ही असाल, राहुल असेल, अण्णा असेल, या सगळ्यांनी. आणि म्हणून आज सगळ्या संचालकांचं मनापासून अभिनंदन. त्याच्यात सिंधुताई सभापती आहेत, अण्णा उपसभापती आहेत, राहुल केदार सोनवणे संचालक आहेत, दिनेश अशोक गुंजाळ आहेत, निंबा वानवे आहेत, किशोर जगन्नाथ खैरनार आहेत, दीपक रोंदळ, काळू दौलत जाधव, मनोहर दयाराम तिवारी, गणेश ठाकरे. जनतेने आपल्यावर आशीर्वाद टाकलेला आहे, तुमची जबाबदारी वाढलेली आहे. बाजार समितीचा आत्मा शेतकरी असतो आणि शेतकऱ्यांसाठी असेल, हमाल व्यापारींसाठी असेल, जे जे काही शक्य असेल चांगलं काम करायची संधी तुम्हाला मिळालेली आहे. आणि शेतकऱ्यांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद मिळालेला आहे, तर त्या आशीर्वादाला साक्ष मानून पुढील तुमचा कार्यकाळ असा पाहिजे की शेतकऱ्यांनी पुन्हा म्हणायला पाहिजे की तुमच्या ताब्यातच बाजार समिती द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल संजू तात्या आणि सगळे आपले नवनिर्वाचित संचालक आहेत, हरियाणा असेल, राहुल दादा असेल, अशोक गुंजाळ असेल, सगळेजण तुमच्या एक मोठी जबाबदारी आलेली. तुमच्याकडनं पैसे घेतले नाही, लोकांनी मतं दिले, ज्यांच्याकडनं पैसे घेतले त्यांना मतं दिले नाही. असे नशीबवान लोक आहात तुम्ही आणि म्हणून ही संधी मिळाली. ही संधी वाया जाऊ देऊ नका. कारण भुसे साहेब म्हणून गेले, त्या मताशी मी सहमत आहे. मागच्या काळात अनेक तक्रारी होत्या, त्या परत तक्रारी येता कामा नये. संजय तात्या बोलता बोलता म्हणाले, तुम्ही बागलाणला वगैरे कोणी गॉड फादर नाही आणि ज्याच्याबरोबर जनता आहे त्यांना गॉड फादरची काय गरज आहे? ही जनता जनार्दन तुमच्या बाजूने आहे, काम चांगलं करा, तुम्हाला कुठे गॉड फादरची गरज नाही. बराच वेळ झाला आपण थांबलेले आहे. मी आपली रजा घेतो. मला धुळ्यात बाकीच्या मिटिंग आहे म्हणून लगेच निघतो, पण या संचालक मंडळाला आश्वस्त करू इच्छितो, मी तुमच्या बरोबर आहे. पणन मंत्री जयकुमार रावलांची माझी चर्चा झाली आहे, ते आपल्याला भेट द्यायला येतीलच. तुम्ही सगळेजण त्यांच्या भेटीसाठी या, जे जे काही अडचणी असेल ते आपण सोडवू. पण शेतकरी हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आहे. शेतकऱ्यांसाठी जे जे काही असेल ते करा, अशा शुभेच्छा देतो. मला बोलवलं त्याबद्दल ऋणी आहे आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.